महा. नळ नीळ जामुवंत मैंद द्विविध विख्यात सुषेन दधिमुखादिते ते वानर समस्त गौरविले.
परशुरामचंद्र
चंद्र भगवान की जय.
सुरस आणि गोड अशी रामकथा नाथ महाराज सांगतायत. जे जे प्रभुरामचंद्राच्या राज्याभिषेकासाठी आलेले होते सगळ्याचा गौरव केला आणि ज्यांनी ज्यांनी वनवासामध्ये प्रभुरामचंद्राला सहकार्य केलं, वानराने सहकार्य केलेलं आहे आणि त्या वानराचा गौरव करायला चालू केलेला आहे. आणि त्यांची व्याधीच महाराज प्रभुरामचंद्रानं स्वतःच्या जवळ घेतलेली होती. व्याधीच सुषेण, बिभीषण, नळ, नीळ, जामवंत आदी करून जे काय वानर होते का ते व्याधीच करायला चालू केली. आणि जसं जसं नाव येईल असा असा गौरव, जसं जसं कार्य केलं आहे त्या त्या पद्धतीनं त्यांचा गौरव प्रभुरामचंद्रांनी त्या ठिकाणी केलेला आहे. अशा प्रकारे नाथ महाराज रामकथा सांगतायत.
लहान थोर व्रत बाळ पुरुषार्थी रण शार्दूळ सर्वस्वेसी रघुकुळ पाळ निजांगे सडळ सेविला.
निजांगे सकळ सेविला, लहान थोर पुरुष सगळे लहान सकळाशी येते आहे अधिकार. लहानापासून थोरापर्यंत वृद्ध असो, तरुण असो, बालक असो, सगळ्याचा गौरव प्रभू रामचंद्राने केला. जो मोठ्याचा गौरव केला तोच बारक्याचा केला म्हणा. जे मोठ्याच्या गौरवासाठी प्रभू रामचंद्राकडे वस्त्र अलंकार होते तेच लहानासाठी सुद्धा होते. प्रभू रामचंद्राकडे कुठल्याच प्रकारचा भेदभाव नाही. देवाकडे भेदभाव नसतो मला, तुमच्या आमच्याकडे भेदभाव राहील पण देवाकडे कुठल्याच प्रकारचा भेदभाव नसतो. म्हणून नाथ महाराज सांगतायत लहान थोराचा गौरव प्रभू रामचंद्राने केला. तरुणाचा जसा केला तसा बालकाचा केला, बालकाचा जसा केला तसा वृद्ध जी वृद्ध काही होते महाराज जामवंतासारखे त्या ठिकाणी सगळ्याचा सारखा गौरव प्रभू रामचंद्राने केलेला आहे. अशा प्रकारे
विचित्र भूषणे विचित्र माळा विचित्र वस्त्रे विचित्र लीला रामे पूजिला वन वानर पाळा सुरास कळा देखता देखता.
सुरास कळा देखता प्रभू रामचंद्राने विचित्र प्रकारचे अलंकार आणले होते महाराज. विचित्र प्रकारचे वस्त्र होते आणि विचित्र प्रकारे पूजा केली. विचित्र प्रकारचे अलंकार म्हणजे बघण्यातच नव्हते. जे बघण्यात नाहीत का त्याला विचित्र म्हणतात महाराज. आगळे आणि वेगळे. जे बघण्यात आहेत ते रोजचे बघण्यात त्याचं काही नवल वाटत नाही. बघण्यातच नव्हते अशा प्रकारचे अलंकार घडवायला लागले होते. आणि वस्त्र बघण्यातच नव्हते असे वस्त्र त्या ठिकाणी आणले होते महाराज. विचित्र अलंकार, विचित्र वस्त्रे. नाथ महाराजांनी काय सांगितलं? विचित्र अलंकार आणि विचित्र वस्त्रे म्हणजे बघण्यात नव्हते अशा प्रकारचे भारी भारी वस्त्र, भारी भारी अलंकार. आणि सर्व वानर पाळा, सगळ्या वानराची असताना गौरव केला. एकही वानर चुकू दिला नाही. जैनी जैनी राम कार्य केलं, जैनी जैनी वनवासामध्ये सहकार्य केलं, त्यांचा त्यांचा गौरव प्रभू रामचंद्रांनी केला. आणि तो कोणी बघितला? देखिला सुरवरानी देखिला. देव आदी करून त्या ठिकाणी पाहण्यासाठी आलेले होते. देवानी तो असताना सत्कार प्रभू रामचंद्राचा वानरानं वानराचा केलेला बघितलेला आहे.
सर्वस्वासे भजला ती माते, तुमुचा ऋणी मी निश्चिते.
वा,
काय उत्तीर्ण होऊ मी येते, काही वराते अंगीकारा
काही वराते अंगीकारा.
अंगीकारा.
प्रभू रामचंद्र म्हणतायत वानरला, सर्वसी भजला ती माते, सर्व देहानं माझी तुम्ही सेवा केली. सर्व देहानं बरं का, तन मन आणि धन ह्या देहानं पूजा केली आणि मनानं पूजा केली आणि धनानं सुद्धा पूजा केलेली आहे. अहो चौदा वर्षे माझ्याबरोबर तुम्ही आलात, प्रपंचाकडे थोडं सुद्धा बघितलं नाही. माझं पाठीमागं कसं होईल हा विचार तुम्ही कुठल्याच प्रकारचा केला नाही. याला सर्वस्व म्हणतात महाराज. माणूस परमार्थाकडे आला ना पाठीमागं काहीच बघत नाही. कार्यामध्ये आल्यानंतर.